नमस्कार, मी ऋषिका बोरा, Namaste Nanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज शनि जयंतीनिमित्त मी आली आहे श्री शनि मंदिर व संकटमोचन हनुमान मंदिर हडको येथे. तर चला मंदिराचे दर्शन घेऊया आणि इथला इतिहास काय आहे जाणून घेऊया.
मी करणसिंग छगनसिंग ठाकूर, शनि मंदिर व संकटमोचन हनुमान मंदिर देवस्थान चे अध्यक्ष या नात्यानं या मंदिराची एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली स्थापना झाली होती. एक छोटीशी शिळा या ठिकाणी शनिदेवाची सापडली होती. गेले वीस वर्ष झालं या मंदिराची प्रगती होत गेली आणि पाहता पाहता छोटंसं मंदिर वटवृक्ष निर्माण झालेलं आहे. आणि या मंदिरासाठी जवळजवळ माळाकुळीच्या लोकांनी साखरे बंधूंनी एक आठ महिन्यामध्ये हे मंदिर उभा केलेलं आहे. जवळजवळ अठ्ठावीस लाख रुपये खर्च या मंदिरावर केलेले आहेत.
संजय तुकाराम जाधव, या मंदिराचं मी बांधकाम प्रमुख आहे. गेल्या वीस वर्षापासून मी या बांधकामाच्या देखरेखीखाली सर्व काम पाहिलेलं आहे आणि या मंदिराची जवळपास वीस वर्षापासून चांगली प्रगती झालेली आहे. वेगवेगळ्या भक्तांनी वेगवेगळे दान दिलेले आहेत, कोणी अन्नदान दिलेले आहे, कोणी फरशी दिलेली आहे, वेगळे सिमेंट दिलेले आहेत.
कारण की मला सुद्धा शनी मंदिरामध्ये भरपूर अनुभव आलेले आहेत. कारण की जीवनातले जे काही घरातले जे काही घडामोडी असतात ते फक्त देवाच्या चरणीच अर्पण करावं लागतात. आणि खरंच हे जे मला जे मौका जे भेटला आज मी तुम्हाला सांगायले, मनात मनातून सांगायले, मला भरपूर अनुभव आलेला आहे. आणि जे माझ्यावरचे जे संकट आहे ते भरपूर कमी झालेले आहेत.
सर्वांना समानतेची शिक्षण शिकवण देतात, वागणूक देतात आणि इथं अनेक धार्मिक कार्यक्रम होतात. सर्व भागवत, पोथी, पुराण, हनुमान चालीसा हे सर्व दररोज होत असतंय आणि भाविक भक्तांचं सर्व निरीक्षण ठेवून सर्वां सर्वांची सोय व्यवस्था त्यांनी केलेली आहे. आणि हे शनी मंदिर सर्व सर्व जणांच्या देणगीमधून चालते. सर्व विश्वस्त मंडळ सर्व लक्ष करतात.
भगवद्गीतेमध्ये भगवान कृष्णाने सांगितलेलं आहे, दानंदमश्च यज्ञश्च. दान हे अन्नदान म्हणजे काय दानच नाही, म्हणजे काय भौतिक दान नाही आहे. दान हे वेगळ्या वेगळ्या प्रकारचं आहे. श्रमदान आहे, समयदान आहे आणि या वेगवेगळ्या प्रकारच्या दानातून दान म्हणजे काय एक स्वाध्याय प्रक्रिया आहे. या स्वाध्याय प्रक्रिया या याच्यातून हे सगळं दान म्हणजे चालत जातं. दान म्हणजे काय भात वगैरे काय वरण भात अशा प्रकारचा नाही आहे, हे एक भौतिक साधन झालं आहे. परंतु दानाचा अर्थ वेगळा आहे आणि दानंदमश्च यज्ञश्च स्वाध्याय तप अर्जनम, हे तप आहे, आर्जवम आहे आणि या ठिकाणी या याच्यातून हे सगळं चालत असते. हे तर या म, अनुभव असे आहेत या ठिकाणी की अनेक या ठिकाणी भक्त वगैरे येतात.
आज सकाळी साडेसहा वाजता एकावन्न किलो तेलाचा अभिषेक इथे झालेला आहे. तसेच आरती पूजा सतत दिवसभर चालू आहे. भंडाऱ्याचे देखील आयोजन केलेले आहे आणि संध्याकाळी हनुमान चालीसा तसेच वेगवेगळे कार्यक्रम इथे आयोजित केले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका.